हॅलो पॅरेंट्स, मी अमृता. Navin aaipanमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या चॅनलवरती गर्भसंस्कार वर्कशॉप चालू आहे, त्याचा आज Day 16 चालू आहे. आज आपण दर आठवड्याप्रमाणे बुधवारी आपण Story Reading करतो. या अगोदरच्या स्टोरी जर तुम्ही ऐकल्या नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन त्या बघू शकता आणि ऐकू शकता. आजची गोष्ट आहे अद्भुत श्रद्धा, एकाग्रता आणि गुरुभक्तीची. आज आपण एकलव्याची प्रेरणादायी कथा ऐकणार आहोत. ही गोष्ट ऐकताना तुमच्या पोटातील बाळ एकाग्र, संयमी, कष्टाळू आणि शिस्तप्रिय बनण्यासाठी सकारात्मक संस्कार घेईल. आजचा दिवस खरंच खूप खास आहे, कारण कथा वाचनामुळे, स्टोरी रीडिंगमुळे बाळाच्या मनावरती खोल संस्कार होतात. आईच्या आवाजातील भावना, शब्दांची ऊर्जा थेट बाळाच्या मनावरती परिणाम करते. आईने शांत बसायचंय, डोळे मिटायचे, एक हात पोटावरती ठेवायचा आहे आणि प्रेमाने ही गोष्ट ऐकायची आहे. व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. अर्धवट गोष्ट ऐकली तर तुमच्या बाळालाही ती गोष्ट अर्धवट समजेल. द्वापार युगातील गोष्ट आहे. एकलव्य नामक भिल्ल जातीचा एक मुलगा होता. एकदा तो धनुर्विद्या शिकण्याच्या उद्देशाने कौरव पांडवांचे गुरु श्री गुरु द्रोणाचार्यांकडे गेला. परंतु द्रोणाचार्य म्हणाले की ते राजकुमाराशिवाय इतर कोणालाही धनुर्विद्या शिकवू शकत नाही. एकलव्याने मनोमन द्रोणाचार्यांना आपले गुरु मानले होते, म्हणून त्यांनी नकार दिल्यावरही त्याच्या मनात गुरुप्रती तक्रार व दोषदर्शनाची वृत्ती स्फुरली नाही आणि गुरुप्रती श्रद्धासुद्धा कमी झाली नाही. तो तेथून घरी न जाता थेट जंगलात गेला. तिथे त्याने द्रोणाचार्यांची एक मातीची मूर्ती बनवली. तो दररोज गुरुमूर्तीची पूजा करायचा. मग त्या गुरुमूर्तीकडे एकटक पाहत ध्यान करायचा आणि तिच्यापासून प्रेरणा घेऊन धनुर्विद्या शिकायचा. स्वस्तिक अथवा इष्टदेव या वा गुरुदेवांच्या श्रीचित्राकडे एकटक पाहिल्याने एकाग्रता वाढते. एकाग्रता आल्याने तसेच गुरुभक्ती, आपला प्रामाणिकपणा आणि तत्परतेमुळे एकलव्याला प्रेरणा मिळू लागली. अशा प्रकारे अभ्यास करत करत तो धनुर्विद्येत अगदी निपुण झाला. एकदा द्रोणाचार्य धनुर्विद्येच्या सरावासाठी कौरव पांडवांना घेऊन जंगलात गेले. त्यांच्यासोबत एक कुत्रा सुद्धा होता. तो पळत पळत पुढे निघून गेला. जेथे एकलव्य धनुर्विद्येचा सराव करत होता तेथे तो पोहोचला. एकलव्याचा विचित्र वेश पाहून कुत्रा त्याच्यावर भुंकू लागला. कुत्र्याला इजा होऊ नये आणि त्याचे भुंकणे सुद्धा बंद व्हावे अशा प्रकारे एकलव्याने त्याच्या तोंडात 7 बाण मारले. जेव्हा कुत्रा या अवस्थेत द्रोणाचार्यांकडे आला तेव्हा त्याची ही दशा पाहून अर्जुन विचार करू लागला की कुत्र्याच्या तोंडात इजा होऊ नये अशा प्रकारे बाण मारण्याची विद्या तर मला सुद्धा ठाऊक नाही.
अर्जुनाने गुरु द्रोणाचार्यांना विचारले, गुरुदेव तुम्ही तर म्हणाला होता की तुझी बरोबरी करू शकेल असं कोणीही धनुर्धारी होणार नाही, परंतु अशी विद्या मला सुद्धा ठाऊक नाही. द्रोणाचार्यही विचारात पडले की जंगलात असा कुशल धनुर्धर कोण असेल. पुढे जाऊन पाहिले तर त्यांना हिरण्यधनुचा मुलगा गुरुभक्त एकलव्य दिसला. द्रोणाचार्यांनी विचारले, वत्सा, तू ही विद्या कुठून शिकलास? त्यावर एकलव्य म्हणाला, गुरुदेव, आपल्या कृपेनेच मी शिकलो आहे. द्रोणाचार्यांनी तर अर्जुनाला वचन दिले होते की त्याच्यासारखा दुसरा कोणीही धनुर्धर होणार नाही, परंतु एकलव्य तर अर्जुनाच्याही पुढे गेला होता. एकलव्याला द्रोणाचार्य म्हणाले, माझी मूर्ती समोर ठेवून तू धनुर्विद्या तर शिकलास, परंतु गुरुदक्षिणा? एकलव्य त्यावर म्हणाले, गुरुदेव, आपण जे मागाल ते मी देईन. द्रोणाचार्य म्हणाले, तुझ्या उजव्या हाताचा अंगठा मला दे. एकलव्याने क्षणाचाही विचार न करता आपल्या उजव्या हाताचा अंगठा कापून गुरुदेवांच्या चरणी अर्पण केला. द्रोणाचार्य आशीर्वाद देत म्हणाले, वत्सा, अर्जुन धनुर्विद्येत सर्वात पुढे राहील, कारण मी त्याला तसे वचन दिले आहे. परंतु जोपर्यंत सूर्यचंद्र आणि नक्षत्र राहतील तोपर्यंत तुझे यशोगान होत राहील. एकलव्याची गुरुभक्ती आणि एकाग्रतेने त्याला धनुर्विद्येत तर यश मिळवून दिलेच, त्याचबरोबर संतांच्या हृदयातही त्याच्याप्रती आदर प्रगट केला. धन्य आहे एकलव्य, ज्याने गुरुमूर्तीतून प्रेरणा घेऊन धनुर्विद्येत यश मिळवले आणि अद्भुत गुरुदक्षिणा देऊन साहस, त्याग आणि समर्पणाचा आदर्शही सादर केला. तर अशी होती एकलव्याची गुरुभक्ती. सो या गोष्टीतून आपल्या बाळाला आपण हे शिकवू शकतो की अपार एकाग्रता, कठोर परिश्रम, संयम, नम्रता, गुरुप्रती आदर कसा ठेवावा. यानंतर सगळ्यांनी आता पॉझिटिव्ह अफर्मेशन्स बोलायचे. 20 अफर्मेशन्सचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. त्याचसोबत गर्भसंस्कार म्युझिक, प्रेग्नेन्सीमध्ये तुम्हाला येणारे प्रश्न यासारखे असंख्य व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तुम्ही जर प्रेग्नंट असाल आणि पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती ही स्टोरी बघत असाल तर आपल्या चॅनलला एकदा व्हिजिट करा आणि सगळे व्हिडिओज बघा. त्याचसोबतच तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटते तेही सांगा. आणि आता वेळ आलेली आहे गोष्टीतल्या एका प्रश्नाची. तर आजचा प्रश्न आहे, एकलव्याने कुत्र्याला किती बाण मारले? याचं उत्तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यासोबतच आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. काल आपण कालच्या व्हिडिओमध्ये गर्भसंस्कार मंत्र दिलेला आहे, तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन एकदा बघा. त्यासोबतच भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्राचा चौथा अध्याय वाचन होणार आहे. गर्भसंस्कार करण्यासाठी आपल्या Navin aaipan या चॅनलला नक्की सबस्क्राईब.